आता लक्ष द्या, आता आपण काय करतोय, स्टुडंटची एक लिस्ट तयार करतोय, समजतं ना? स्टुडंटच्या नावाची काय करणार आपल्याला एक लिस्ट बनवायची. समजा समजा आता इथे एकपासून दहापर्यंत स्टुडंट आहेत किंवा अकरापर्यंत स्टुडंट्स आहेत, पण समजा कधी कधी शंभर हजार स्टुडंट असतील तर आपण प्रत्येक वेळी त्याचं नाव लिहित बसणार का? समजा आपल्याला दुसरीकडे परत कधी गरज लागली त्यांची तर प्रत्येक वेळी नाव किंवा लिहित बसणार का? तर आपण काय करायची, एवढी लिस्ट तयार करायची. म्हणजे जसे बघा आपण समजा इथे बघा, इथे क्लिक करतोय, फॉन्टवरती क्लिक केलं, यांची कशी लिस्ट आली, आपल्याला जे नाव पाहिजे आपण सिलेक्ट करतोय ना, तसं आपण पण या स्टुडंटच्या नावाची लिस्ट तयार करायची. मग कसं तयार करणार बघा, कुठे पाहिजे तिथे क्लिक करायचे. समजा आपल्याला ह्या सेलमध्ये आपल्याला स्टुडंटचे नाव पाहिजे तिथे है ना, तर कुठे येणार, डेटामध्ये जायचं. कुठे येणार डेटा, नंतर कुठे येणार DATA VALIDATION, आणि कुठे येणार डेटा व्हॅलिडेशनवरती क्लिक करायचं एकदा. आलो इथून, नंतर सेटिंगमध्ये जायचं आहे, आणखीन एनी व्हॅल्यू आहे ना इथून, तर आपल्याला काय घ्यायचं इथून लिस्ट घ्यायचं आहे. एनी व्हॅल्यूच्या ऐवजी काय घ्यायचं आहे इथून लिस्ट घ्यायचं आहे, बरोबर आहे. आता लिस्ट घेतल्यानंतर काय करायचं, सोर्स म्हणजे लिस्ट कुठेतरी से सेव्ह केलेली असली पाहिजे किंवा इथून लिहावी लागणार आपल्याला. मग आपण लिस्ट कुठून घेतोय, तर ही वाली लिस्ट सिलेक्ट करतो एवढी, बरोबर. जिथे असेल तिथून सिलेक्ट करायची आहे आणि नंतर काय करायचे आहे, ओके करायचं आहे. बघा आला इथून ॲरो, झाली तयार लिस्ट. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी नाव लिहायची जरुरी आहे का? तर आपण त्या स्टुडंटचं फक्त माऊसने क्लिक करणार इथे, ते त्या स्टुडंटचं नाव येत जात आहे. समजलं एवढं? पण समजा आपण नवीन ॲड नावं याच्यानंतर याच्यामध्ये नावं ॲड केली, अजून काही नावं याच्यामध्ये ॲड केली, समजा ए लिहितोय, बी सी डी, बरोबर आहे. आता ही नावं त्याच्यामध्ये ॲड झाली का पाहायची आहेत. बघा तर इथे नावं ॲड झाली का, ए बी सी डी दाखवतोय का? नाही, कारण आपला डेटा कुठपर्यंत सिलेक्टेड होता, एवढापर्यंत सिलेक्ट होता. मग आपल्याला ही लिस्ट पुन्हा एडिट करावं लागणार, म्हणजे पुन्हा याच्यामध्ये थोडा चेंजेस करावा लागणार. मग कुठून जायचं आहे, डेटा, DATA VALIDATION, लिस्टमध्ये आलो ना, मग सोर्स चेंज करायचा. आता सोर्स केवढा दाखवतोय बघा, एवढा दाखवतोय ना सोर्स. मग एवढा सिलेक्ट करून आपण पुन्हा हा सोर्स चेंज करायचा इथून. हॅलो, नंतर काय करायचं, ओके करायचं आहे, बरोबर आहे. आता बघा जरा तिथे जाऊन दाखवतो ए बी सी डी नाव झालेले ॲड. कळालं कसं नाव ॲड करायचे आहेत? पण समजा आपल्याला आता लिस्ट घालवायची, इथे लिस्ट नको आहे आपल्याला, तर कुठे जाऊ शकतो, डेटा व्हॅलिडेशनमध्ये जाऊन काय करायचं आहे, क्लिअर ऑल, नंतर काय करायचं, ओके करायचं आहे. हॅलो, आता बघा जरा लिस्ट दाखवतोय का आपल्याला राईट साईडला? नाही दाखवत आहे. कळालं स्टुडंटच्या नावाची लिस्ट कशी तयार करायची आहे, बरोबर. नाव असेल, नंबर असेल, फॉर्म नंबर असेल, तसे आपण एम्प्लॉई I D असतो ना, एम्प्लॉई कोड, तर अशा प्रकारे आपण लिस्ट तयार करू शकतो त्या स्टुडंटची, किंवा जो स्टाफ असेल ना त्यांची लिस्ट तयार करू शकतो. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला लिहायची गरज नाही लागणार. जमेल तयार करायला, बरोबर. आपण आता कमीच डेटा घेतला होता, आपण जास्त डेटा आपण प्रॅक्टिस करू शकतो.